नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहे दुष्काळी जे जाहीर झाले होते दोन हजार तेवीस मध्ये, तर ते दुष्काळाचे जे पैसे होते हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये एवढे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली. बट बहुतांश शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे अजून डिपॉझिट झाले नाहीये. कारण काय असणार आहे आणि याच्यानंतर जे काही शासनाचे जी आर आले होते ते सर्व जी आरची आपण आता एक फायनल एक ओव्हरव्ह्यू घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, जर बघायला गेलं तर दोन हजार तेवीस साली जो दुष्काळ झाला होता त्या दुष्काळावर शासनाकडून शेतकऱ्यांना मदत देण्यात आली होती, जाहीर झाली होती. बघा, शासनाकडून मदत जाहीर झाली होती. जवळपास एका पाठोपाठ असे तीन ते चार जी आर शासनाकडून मंजूर झाले होते, शासनाकडून अपलोड झाले होते. बट त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे अद्यापही बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट नव्हते. तर मग त्याच्यानंतर बघा, जर आपण पहिला जी आर बघायला गेलं तर शासनाकडून जो पहिला जी आर आला होता त्या पहिला जी आर मध्ये पंधरा जिल्हे शासनाने पात्र केले होते आणि पंधरा जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस तालुके त्यांनी पात्र केले होते शेतकऱ्यांसाठी. आणि त्याच्यामध्ये जवळपास दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांची मदत ही शासनाकडून शेतकऱ्यांना देण्यात आली होती, मंजूर झाली होती. आणि त्या मंजूर झालेल्या रकमेनंतर जवळपास बावीस लाख शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे डिपॉझिट व्हायला पाहिजे होते. बट बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते तसं न होता बहुतांश शेतकरी त्यावेळेस अपात्र झाले होते. सगळ्यांनाच माहिती आहे कारण काय, ई केवायसी वगैरे या गोष्टींमुळे ते अडकलं होतं. परत शासनाकडून जे काही अनुदान जाहीर झालं होतं, सेकंड जी आर जो आला होता त्या सेकंड जी आर मध्ये जवळपास सत्तावीस जिल्हे, बघा सत्तावीस जिल्ह्यांमध्ये एक हजार एकशे एक हजार एकवीस महसूल मंडळे हे शासनाकडून जी आर मध्ये पात्र झाल्याचे सांगण्यात आले होते. आणि त्या पात्र झालेल्या लोकांसाठी जवळपास सव्वीस हजार कोटी सव्वीस हजार कोटी रुपयांची मदत शासनाकडून मंजूर झाली होती. बट त्याच्यात पण जे काय होतं ते बहुतेक शेतकरी त्याच्यात मध्ये अनुदानामध्ये प्रतीक्षित होते. आणि नंतर जे काही होतं मित्रांनो, शासनाकडून तिसरी माहिती अपलोड झाली की दोनशे वीस महसूल मंडळे लागोपाठ त्याच्यानंतर शासनाकडून दोनशे चोवीस महसूल मंडळांसाठी पण जी आर आला होता. मग याच्यामध्ये शासनाकडून काय झालं की शासनाने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये एकाच वेळेस पैसे न डिपॉझिट करता हळूहळू त्यांनी डिपॉझिट करायला सुरुवात केली. कारण होतं लोकसभेचं इलेक्शन, कारण की लोकसभेचं जे इलेक्शन होतं ते तोंडावर होतं आणि त्यांना त्यांना पण माहिती शेतकऱ्यांनी कितीही प्रयत्न केला ओके तरी पैसे डिपॉझिट करायचं काम आपल्या हातात आहे आणि म्हणून त्यांनी या गोष्टी अडवून ठेवल्या होत्या. कारण की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांना त्यांची जी काही इमेज होती ती इमेज त्यांना चांगली दाखवायची होती आणि त्याच गोष्टीमुळे हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये प्रतीक्षेमध्ये होते आणि तेच पैसे आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये म्हणजे जवळपास सरसकट जर पकडायला गेला आपण तर हे सव्वीस हजार कोटी नंतर जे काय होते दोन हजार दोन चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांची मदत जर बघितली आपण तर याच्यामध्ये आता जो काही मोदी साहेबांचा पॅटर्न चालू आहे, मोदी साहेबांची गॅरंटी चालू आहे, त्या गॅरंटीमध्ये जर भर पडली शासनाच्या मोदी साहेबांच्या गॅरंटीमध्ये जर भर पडली तर सरसकट जे काही दुष्काळ होते, जे काही शेतकरी मंजूर पात्र झाले होते त्यांच्या अकाउंटमध्ये आता लवकरच हे पैसे डिपॉझिट होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा.